गणपती आगमनाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या जीवनातील सर्व दुःख व विघ्न दूर होणार आहे. जसे आपण गणपती देवाला विघ्नहर्ता असे म्हणतो, त्याचप्रमाणे आता गणपती आगमनाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये नवीन अशी सुरुवात होणार आहे. जे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले होते, ज्या शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा वाढला होता, अशा शेतकऱ्यांसाठी आता पुन्हा एकदा नवीन आणि सर्वात महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे मित्रांनो कर्जमाफी. आता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार पैसा, म्हणजे जे शेतकरी कर्जाने आतापर्यंत खूप कर्ज वाढून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर ज्या शेत कर्जाचा बोजा लागला होता, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता कर्जमाफीची रक्कम ही जमा होणार आहे. त्या शेतकऱ्यांचा सातबारा आता कोरा होऊन या शेतकऱ्यांना सरसकट ही कर्जमाफीची रक्कम मंजूर होणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेत आपल्याला माहिती आहे घोषणा केली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार, ही घोषणा त्यांनी विधानसभेच्या याच्यामध्ये केली होती. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळणार ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला एक लाईक एक लाईक नक्की करा. चला तर मित्रांनो, आता आपण बघूया. आपण जर राज्याचा विचार केला तर राज्यात यावर्षी आपल्याला माहिती आहे काही जिल्ह्यात खूप अतिवृष्टी झाली, तर काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ सुद्धा पाहायला मिळाला होता व गेल्या महिन्यात जर ऑक्टोबर नोव्हेंबरचा विचार केला तर अवकाळी पाऊस सुद्धा पडला होता. त्याचप्रमाणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा पावसाने धुमाकूळ घालून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी असलेला घास हिसकावून नेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती अजून सुद्धा खालावलेली होती. अशा आर्थिक स्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना एक आसरा होता की सरकार, मायबाप सरकार आता शेतकऱ्यांसाठी काय करणार. तर पुन्हा एकदा या सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आणली, ती म्हणजे मुख्यमंत्री शिंदे यांनी आज कर्जमाफी संदर्भात केलेल्या घोषणेमुळे राज्यातील काही शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार आहे आपण ते बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सन दोन हजार सतरा साली तत्कालीन मुख्यमंत्री, आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरा साली तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, यांनी कर्जमाफी संबंधित छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेमध्ये जर आपण कालावधी बघितला तर एक एप्रिल दोन हजार बारा ते तीस जून दोन हजार सोळा या कालावधीत दीड लाख शेतकऱ्यापर्यंतचे कर्जमाफी हे सरसकट कर्जमाफ करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेला होता. या योजनेचा लाभ राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी घेतला आहे. आपल्याला माहिती आहे या योजनेमध्ये खूप शेतकरी पात्र झाले होते, परंतु मित्रांनो राज्यातील अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित सुद्धा राहिलेले होते. आता त्यासंबंधी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्ही बघू शकता चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना आता अठरा हजार सातशे बासष्ट कोटी, बघू शकता चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळणार आहे, असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी म्हटलं.
परंतु मित्रांनो, हा लाभ या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मिळणार? जर आपण बघितलं तर मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. म्हणजे हा जर बघितलं मित्रांनो तर हा जर प्रॉब्लेम होता तो शेतकऱ्यांचा नसून तो सरकारचा होता. त्यामुळे सहा लाख छप्पन हजार शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी सभागृहात केली होती. त्यामुळे जे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेपासून वंचित राहिले होते अशा शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पूर्वी लाभ मिळाला होता त्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे बहुत साऱ्या म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये आता मित्रांनो आनंद झालेला आहे आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. परंतु मित्रांनो, ही कर्जमाफी सरसकट नाही. जे शेतकरी पूर्वी त्या कर्जमाफीपासून म्हणजे पात्र असून सुद्धा वंचित राहिले होते ते शेतकरी यामध्ये पात्र असणार आहे. बाकी शेतकऱ्यांना नवीन कर्जमाफीची वाट ही बघावी लागणार आहे. आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमुळे कर्जमाफीची नवीन घोषणा ही लवकरच होईल. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.